कोंबडा
कोंबडा
कोठे?
कोठे?
एक कोंबडा दिवसभर इकडे तिकडे फिरतो. चित्रात तो कोठे उभा आहे? योग्य शब्दाला गोल कर. जसे कोंबडा जाड बारीक खांबावर उभा आहे. कोंबडा जाड खांबावर उभा आहे. कोंबडा जाड खांबावर उभा आहे.
कोंबडा जाड खांबावर उभा आहे.
कोंबडा जाड खांबावर उभा आहे.
कोंबडा जाड खांबावर उभा आहे.
जाड खांब,
जाड खांब,
बारीक खांब,
बारीक खांब,
जाड खांब,
जाड खांब,
बारीक खांब,
बारीक खांब,
जाड खांब,
जाड खांब,
बारीक खांब.
बारीक खांब.
कोंबडा
कोंबडा जाड खांबावर उभा आहे.
जाड खांबावर उभा आहे. कोंबडा मधल्या खांबापेक्षा उंच ठेंगण्या खांबावर उभा आहे. ठेंगणा, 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 ठेंगणा खांब,
ठेंगणा, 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 ठेंगणा खांब,
ठेंगणा खांब,
ठेंगणा खांब,
ठेंगणा खांब,
ठेंगणा खांब,
मध्यम खांब,
मध्यम खांब,
मध्यम खांब,
मध्यम खांब,
मध्यम खांब,
मध्यम खांब,
उंच खांब,
उंच खांब,
उंच खांब,
उंच खांब,
उंच खांब.
उंच खांब.
कोंबडा
कोंबडा
मधल्या खांबापेक्षा
मधल्या खांबापेक्षा
ठेंगण्या खांबावर उभा आहे.
ठेंगणा खांबावर उभा आहे.
कोंबडा ठेंगण्या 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 खांबावर उभा आहे.
ठेंगणा मध्यम उंच,
ठेंगणा मध्यम उंच, ठेंगणा मध्यम उंच.
ठेंगणा मध्यम उंच. कोंबडा मधल्या ओंडक्यापेक्षा आखूड लांब ओंडक्या मागे उभा आहे.
लांब,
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 मध्यम,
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 आखूड,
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 मध्यम,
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 लांब.
लांब.
कोंबडा लांब ओंडक्या मागे
कोंबडा लांब पंख्या मागे उभा आहे.
उभा आहे. कोंबडा लांब ओंडक्या मागे
कोंबडा लांब पंख्या मागे उभा आहे.
उभा आहे. लांब, मध्यम, आखूड, आखूड, मध्यम, लांब, लांब, मध्यम, आखूड.
लांब, मध्यम, आखूड, आखूड, मध्यम, लांब, लांब, मध्यम, आखूड.